ते हे सोडत वाटतं ते ते पंखी. हे हे कोणत्या गावात हे नाही येते. आपला तिसरा मुद्दा आहे, स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून. आता बनला असताल नसताल बनणार मला नाही माहित. आज तुमच्यावर जबाबदारी वाढली. सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं. मी तुम्हाला सांगितलं होतं आपली आज बैठक आहे, बैठक सुरुवात झाली. निरोप आलता का तुम्हाला आपल्याला बैठक घ्यायची म्हणून? नाही? कोण नाही म्हणलं? कळालं होतं ना? आता कसं काय कळालं म्हणलं? अशी एक बी गाडी नाही त्या गाडीला सांगितलं नाही आपली आज बैठक आहे म्हणून दहा वाजता. सगळ्या गाड्याला सांगितलेलं ग्राउंडवर बैठक आहे म्हणून. आणि मी सगळ्याला चल चालता विचारतो राव, प्रत्यक्ष भेट व्हाय ना तर जेवले का जेवले का विचारतो का नाही? मी लांबून का होणार काळजी घेतो. लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यावं तर मला चिंगरी दे, मी बारीक मला उलटून दिलं मी खाली पडतो, त्याच्यामुळे मी मला भेट ना व्हाय ना तुमच्याकडे. एक दिवस आमचं ठरलं म्हणलं जिथं गाड्या लागल्या असल्या तिथं जाऊ आपण. तिथं गेलो गेलो तर सगळे पोरं झोपलेत. म्हणलं मी आलेलं कळलं ना, सगळे उठते ना, झोपू द्यायला. आमचं पण लक्ष आहे, तुमचं सुद्धा माझ्यावर आहे. फक्त आपला मायबाप समाज एकत्र आला. काल तर इतका एकत्र आला, बाबा बाबा डांबरीत नाही दिसली बा आम्हाला. आमचा ड्रायव्हर म्हणतो पट्टा दिसना पांढरा मला कुठची. इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी हे कुठले माया उभ्या जिंदगीत मी नाही बघितले हो. ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा मराठा समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागला. मी पाचला मला अचानक झोप लागली हो गाडीतली गाडी. माझ्या माय माऊली झोपेतच वावळ मला. काय मग डोळे झाका लागले. कालची बेळ झोप नाही वाघोलीची, ती साडेसहा सभा संपली पाठ. इथं सव्वा सातला आलो सकाळी आणि झोपायचं का अठ्ठेचाळीस घंटे झाले झोपत नाही ना. अचानक झोप लागली म्हणून उशीर झाला बरं का. आता आज झोपलो सव्वा सात वाजता गेलो असंच कुणाच्या घरात नेऊन टाकलं माहित नाही. आणि मला तर लय भारी घर होतं राव. मी सकाळी उठल्यावर बघितलं, म्हणलं हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला गादी ती. मी तुमच्या झोपतो का नाही? गाद्या गोद्यावरच आहे का मी? पण ते माझ्या शरीरात साथ देणार राव मला. अंग दुखत आहे, वात आल्यासारखं होतं पाहायला, त्याच्यामुळे मला गाऱ्यात झोपून जमाना. आता पहिल्यांदा थोडी बोली तिथे ताकद होती तेव्हा गाऱ्यातच झोपत होतो.